Breaking news. Shirgaon sarpanch व ग्रामसेवक यांचा मनमानी कारभार. विस्तार अधिकारी यांनी दिले गट विकास अधिकारी यांना चौकशीचे आदेश. ग्रामपंचायत सदस्य दुर्वी दांडकर यांनी आठ दोन दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये केलेल्या तक्रारीनुसार घरपट्टी आकारणीत अनियमितता, बांधकाम पूर्ण होण्यापूर्वीच वाणिज्य वापरासाठी वास्तूस निवासी घरपट्टी आकारणी, शहापूर पंचायत समितीच्या सील नोंदीतील घरपट्टी पावती पुस्तके अवश्य असताना ग्रामसेवक सरपंचांच्या सही शिक्क्याने पावती दिल्या प्रकरणात तक्रार करण्यात आली होती. शिरगावातील सर्वे क्रमांक दोनशे सहासष्ट अ ब चे भोगवटदार अशोक गडगे तर दोनशे सहासष्ट क चे भोगवटदार मंगेश थरवळ आहेत. भांडूप येथील कृषीधन अग्री रिफॉर्म प्रोड्युसर कंपनीने तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायतीला पत्र पाठवून वरील जागांमध्ये कृषी पर्यटन व्यवसाय सुरू करण्याबाबत ना हरकत दाखला देण्याची मागणी केली होती. त्यानुसार ग्रामपंचायतीने एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी परस्पर ठराव करून व्यवसायाला ना हरकत दाखला देण्यास मंजुरी आणि तेथील बांधकामांना घरपट्टी आकारण्यास मान्यता दिली होती. त्यानंतर ग्रामपंचायतीने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सदर कंपनीस व्यवसायाचा ना हरकत दाखला दिला असून शासन परिपत्रकानुसार पेसा क्षेत्रातील अधिसूचित ग्रामपंचायतीमध्ये असा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी ग्रामप ग्रामसभेची ना हरकत घेण्याची तरतूद आहे. परंतु शिरगाव ग्रामपंचायतीत अशी कोणतीही ग्रामसभा झाली नाही. घरपट्टी वसुलीबाबतीत दिनांक टाकण्यात आली नाही. घरपट्टीची पावती पुस्तके पंचायत समितीच्या सील नोंदीतील अवश्य असताना ग्रामसेवक आणि सरपंचाच्या सही शिक्क्याने वितरित केली आहेत. बांधकाम पूर्ण झालेल्या वास्तूला घरपट्टी आकारणे आवश्यक असताना बांधकाम अपूर्ण होण्यापूर्वीच घरपट्टी आकारल्याचे आढळून आले आहे. विना परवानगी केलेल्या बांधकामांना अनधिकृत सदरांतर्गत घरपट्टी आकारणे आवश्यक असताना या बाबीचे पालन केलेले नाही. तसेच वाणिज्य वापरासाठी घरपट्टी आकारण्याऐवजी निवासी घरपट्टी आकारल्याचे चौकशीत आढळून आले आहे. घरपट्टी आकारणीतील अनियमिततेची दखल घेत विस्तार अधिकारी प्रशांत गजाकोश यांनी ग्रामसेविका चैताली राठोड व सरपंच यांची आर्थिक अनियमितता, आर्थिक भ्रष्टाचार चौकशी तसेच शिस्तभंगाची कारवाई व शासकीय कामात दिरंगाई केल्याप्रकरणी खातेनिहाय चौकशी होण्याबाबत गटविकास अधिकारी यांना आदी प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत.